नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. राज्याच्या 6,12,293 कोटी रुपयांच्या तरतुदीचा अतिरिक्त अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून विधिमंडळात सादर करण्यात आला. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची घोषणा ज्या घोषणेच्या प्रतीक्षेतील मुली होत्या यांच्यासाठी करण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता की मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, त्यानंतर औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती योजना आता सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही योजना अर्थसंकल्पामध्ये सादर करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर ही योजना कशी असेल, याचं स्वरूप कसं असेल, या संदर्भातला GR येत्या काही दिवसांमध्ये प्रसिद्ध होईल. GR प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट्स आपल्या चॅनलवर दिले जातील. त्यामुळे ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा.